Hello friends, time म्हणजेच वेळ. वेळेशी संबंधित काही शब्द आज आपण इंग्रजी आणि मराठीमध्ये शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Dawn, DAWN, dawn. Dawn म्हणजे पहाट, प्रभात किंवा अरुणोदय. Morning, MORNING, morning. Morning म्हणजे सकाळ. Afternoon, AFTERNOON, afternoon. Afternoon म्हणजे दुपार किंवा तिसरा प्रहर किंवा दुपार व संध्याकाळ यांच्यामधला काळ. Dusk, DUSK, dusk. Dusk म्हणजे कातर वेळ किंवा तिन्ही सांजा. Twilight, TWILIGHT, twilight. Twilight म्हणजे संधी प्रकाश किंवा तिन्ही सांजा किंवा अंधुक प्रकाश. Twilight means the half light before sunrise or after sunset. म्हणजेच सूर्य उगवण्यापूर्वी किंवा सूर्य मावळल्यानंतर जो अर्धवट किंवा अंधुक प्रकाश असतो त्याला ट्वायलाइट असे म्हणतात. Okay. Day, DAY, day. Day म्हणजे दिवस. Mid day, MIDDAY, mid day. Mid day म्हणजे मध्यान्ह किंवा भर दुपार किंवा दुपारी 12 वाजताचा काळ. Evening, EVENING, evening. Evening म्हणजे संध्याकाळ. Night, NIGHT, night. Night म्हणजे रात्र. Midnight, MIDNIGHT, midnight. Midnight म्हणजे मध्यरात्र किंवा रात्रीचे 12. Week, WEEK, week. Week म्हणजे आठवडा. Fortnight, FORTNIGHT, fortnight. Fortnight म्हणजे पंधरवडा. Month, MONTH, month. Month म्हणजे महिना. Year, YEAR, year. Year म्हणजे वर्ष. Age, AGE, age. Age म्हणजे युग किंवा कालखंड. Era, ERA, era. Era म्हणजे शक किंवा शकारंभ किंवा इतिहासातील एक कालखंड. Moment, MOMENT, moment. Moment म्हणजे क्षण. Today, TODAY, today. Today म्हणजे आज. Tomorrow, TOMORROW, tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या. Yesterday, YESTERDAY, yesterday. Yesterday म्हणजे काल. Yesternight, YESTERNIGHT, yesternight. Yesternight म्हणजे गेल्या रात्री.
किंवा काल रात्री. Midnight, MIDNIGHT, midnight. Midnight म्हणजे मध्यरात्र किंवा अर्धी रात्र किंवा रात्रीचे 12 किंवा मध्यरात्रीचा. Day before yesterday, DAY day, BEFORE before, YESTERDAY yesterday. Day before yesterday. Day before yesterday म्हणजे परवा किंवा काल आदल्या दिवशी, म्हणजेच काल जो दिवस होऊन गेला त्याच्या एक दिवस आधी, त्याला म्हणतात day before yesterday. Okay. Day after tomorrow, DAY day, AFTER after, TOMORROW tomorrow. Day after tomorrow. Day after tomorrow म्हणजेच परवा, म्हणजे येणारा दिवस, उद्याचा एक दिवस मध्ये सोडून येणारा दिवस, भावी काळ. Okay. Hour, HOUR hour. Hour म्हणजे तास. अवर या शब्दामध्ये एच हा सायलेंट असतो, त्याचा उच्चार ह असा न होता अ असा होतो, तर हे लक्षात ठेवा. Minute, MINUTE minute. Minute म्हणजे मिनिट किंवा तासाचा 60वा भाग. एक तासामध्ये टोटल 60 मिनिट असतात, म्हणून तासाचा 60वा भाग जो असतो त्याला मिनिट म्हणतात. मिनिटला आपण मराठीमध्ये जनरली मिनिट असंच म्हणतो. Second, SECOND, second. Second म्हणजे क्षण किंवा घटका किंवा second. Day before, DAY day, BEFORE before, day before. Day before म्हणजे आधीचा दिवस किंवा दिवसापूर्वी. Day after, DAY day, AFTER after, day after. Day after म्हणजे नंतरचा दिवस किंवा दिवसानंतर. Day after day, DAY day, AFTER after, DAY day, day after day. Day after day म्हणजे दिवसानुदिवस. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण time म्हणजेच वेळेसंबंधी काही शब्द इंग्रजी आणि मराठीमधून पाहिले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच अनेक नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.